आज आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. आषाढ अमावस्येला आपल्याकडे दीपपूजन केलं जातं. वर्षभर आपल्याला प्रकाश दाखविणाऱ्या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस. या दिवशी कणकेचे गोड दिवे करण्याची देखील प्रथा आहे. आता हे कणकेचे दिवे करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले गूळ पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. साधारणपणे एक वाटीभर कणिक घ्यायचे, त्यामध्ये अगदी चमचाभर रवा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि किंचित हळद घालायची आणि अगदी दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित असा विरघळवून घ्यायचा आहे आणि आता या गुळाच्या पाण्याने आपल्याला ही कणिक छान घट्टसर मळून घ्यायची. शेवटी तेलाचा हात लावून कणिक छान एकसारखी करून घ्यायची. मळलेली कणिक एक दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवायची. साधारणपणे दहा एक मिनिटं कणिक छान भिजल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित अशी मळून घ्यायची आणि त्याचे हे असे एकसारखे गोळे करून घ्यायचे. साधारणपणे पुरीला आपण जेवढा गोळा घेतो त्या आकाराने गोळे करायचे. हां, शक्यतो पाच, सात, नऊ, अकरा या पटीमध्ये दिवे करावेत. आता दिवा बनवण्यासाठी हा एक गोळा हातावर छान एकसारखा करून घ्यायचा आहे आणि अंगठ्याने हा असा मधोमध दाब देऊन घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याप्रमाणे अंगठा मधोमध ठेवून बाजूने दाब द्यायचा आहे आणि हा असा वाटीसारखा आकार देऊन घ्यायचा आहे. मधोमध बघा हे असं छान एकसारखं करून घ्यायचं आहे म्हणजे दिवा हलत नाही. ही अशी छान खोलगट वाटी तयार झाली की दिव्यासारखा पुढे निमुळता आकार देऊन घ्यायचा आहे. हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे आपला एक दिवा तयार झाला आहे. याच प्रकारे सगळे दिवे करून घ्यायचे. एक दिवा हा असा फुलासारखा करूयात, त्यासाठी कणकेचा गोळा छान असा एकसारखा करून घ्यायचा आहे आणि आपण जशी मोदकांना पारी करतो त्याप्रमाणे पातळ अशी पारी करून घ्यायची. ही अशी खोलगट पारी करून घेतली की आपण ज्याप्रमाणे मोदकांना पाकळ्या करतो त्याचप्रमाणे पाकळ्या करायच्या. जवळजवळ आणि जमतील तितक्या जास्त पाकळ्या करायच्या म्हणजे दिवा दिसायला छान दिसतो. बघा, दिसायला अगदी फुलासारखा दिसणारा दिवा इथे तयार आहे. आता हे दिवे आपल्याला एक पाच ते सात मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे. आता दिव्यामध्ये लावण्यासाठी वात करून घेऊया. देवापुढे लावताना नेहमी जोडवात लावावी म्हणून दोन वाती एक करून एक वात करायची.
इथे ही आपली जोडवात तयार झाली. याच प्रकारे सगळ्या वाती करून घ्यायच्या. सगळ्या वाती मी इथे दिव्यांमध्ये घालून घेतल्या. या वातींमध्ये आता आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. देवापुढे दिवा लावताना शक्यतो तुपाचाच दिवा लावावा. आपल्याकडे दिवा म्हणजे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. एक दिवा आवर्जून दक्षिणेकडे लावायचा आहे, तो म्हणजे आपल्या पितरांसाठी. दिव्याच्या मंद प्रकाशामुळे पितरांना प्रकाशाची वाट मिळते असं म्हटलं जातं, त्यामुळे दक्षिणेकडे आवर्जून तिन्ही सांजेला दिवा लावायचा आहे. आता छान असे सगळे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि याच कणकेच्या दिव्यांनी आपल्या घरातील मुलांना ओवाळायचं आहे आणि दिव्याकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांचं आयुष्य या दिव्याच्या प्रकाशाप्रमाणे उजळून निघू दे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभू दे. या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस. तुम्हा सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.